अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करू आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज एक नवीन विषयासोबत आपण आलेलो आहोत. तर महिलांनी रोज तुळशी मातेला ह्या वस्तू जर अर्पण केले तर आपल्या पतीची प्रगती होतच जात असते आणि आपलं अखंड सौभाग्य राहतो आणि आपलं आरोग्यसुद्धा चांगले राहतात आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची आपल्या घरावरती अखंड कृपा राहते. तुळशी माता हे भगवान विष्णूला अतिप्रिय आहे, माता लक्ष्मीला सुद्धा अतिप्रिय आहे. आपल्या घरामध्ये आपल्या अंगणामध्ये तुळशी वृंदावन असले तर आपल्या घरामध्ये वाईट शक्तीपासून संरक्षण होत असतं आणि प्रत्येक संकट आपल्या घरावर आले तर ती स्वतः आपल्यावर घेत असते आणि आपल्या संकटातून ती तारत असते. इतकी महान त्या तुळशी मातेला दररोज सवाशिनी महिलांनी दररोज पाणी अर्पण करायचं आहे. आणि बघा, तुळशी वृंदावन आपल्या घरासमोर असेल तर काय काय करावं आणि तुळशी मातेला पाणी कोणत्या दिवशी अर्पण करू नये आणि केल्याने त्याचे काय दुष्परिणाम होतात ते सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल, आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी दुसरी माहिती सांगेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, आपल्या हिंदू धर्मानुसार आपल्या घरासमोर तुळशी असणे हे खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. आपल्या आपल्या घरासमोर जर तुळशी असेल तर तुळशीला जल अर्पण करण्याचे पण काही वेळ आहे. आपण दररोज सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि जल स्नान झाल्याच्या नंतर आपण अर्पण करताना सुद्धा फक्त कधीही पण जल अर्पण करू नये. दिवस निघाल्या निघाल्या म्हणजे 10च्या आतमध्येच तुळशी मातेला जल अर्पण करावे. जल अर्पण <clears throat> केल्याने आपल्या जीवनातले संकटे दूर होतात आणि अशी धार्मिक मान्यता आहे. यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावर अखंड कृपा राहते. जे लोक तुळशी मातेला आपल्या घरासमोर लावतात, तुळशी वृंदावन ठेवतात, त्याच बरोबर त्याबरोबर त्या घरावरती तुळशी मातासह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. शास्त्रात तुळशीला जल अर्पण करण्यासाठी काही विशेष नियम सांगितले आहे. असे म्हटले जाते, तुळशी माता संबंधित नियम पालन केले नाही तर ते आपल्यावर खूप अशुभ परिणाम देऊ शकतो. चला जाणून घेऊया तुळशी मातेला जल अर्पण करण्यासाठी कोणते विशेष गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार एकादशीच्या दिवशी कधीही तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशीला या दिवशी तुळशीला पाणी दिल्याने लक्ष्मी मातेचा कोप होतो असे मानले जाते. त्यामुळे जीवनात अनेक प्रकारचे आर्थिक समस्याला समोर जावे लागतात. ह्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते अशी मान्यता आहे. तुळशीला जल अर्पण करताना विशेष नियम सांगण्यात आले आहे. त्यानुसार तुळशी मातेला जल अर्पण करताना आपण सकाळी दिवस निघत सूर्यनारायणचं उगवल्याच्या नंतर आपल्याला 10च्या आतच तुळशीला जल अर्पण करावे. आणि हिंदू मान्यतेनुसार रविवारीसुद्धा तुळशी मातेला जल अर्पण करू नये. ह्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी उपवास करत असते. तुळशीला पाणी देण्यासाठी सर्व योग्य आणि उत्तम वेळ सूर्योदयाच्याच असते असे मान्यता आहे. म्हणून अशा वेळी तुळशीला पाणी दिल्याने फायदा होतो अशी मान्यता आहे. ह्याच वेळेमध्ये आपण तुळशी मातेला जल अर्पण केल्याने आपले सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. तुळशी मातेत जास्त पाणी दिले जात नाही, कारण जास्त पाण्यामुळे तुळशी सुकते आणि तुळशीत पाणी आपण दिल्यावर ते पाणी खाली गेल्यावर आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो. म्हणजे तुळशीमध्ये जेवढं पाणी मावतं तेवढंच पाणी घालावे. धार्मिक मान्यतेनुसार आणि वास्तुशास्त्रानुसार तुळशी कधीही दक्षिण दिशेला ठेवू नये. या दिशेला तुळशी ठेवल्याने नकारात्मकता ऊर्जा वाढते. तसेच या दिशेला तुळशी ठेवल्याने आरोग्य संबंधी नुकसान होऊ शकतो. ह्या गोष्टी आणि तसेच तुळशीचे रोप घरच्या छतावर नसावे असे मानले जातात, कारण ह्यामुळे घरात कलह परिस्थिती निर्माण होऊ शकते. याशिवाय तुळशीसोबत कोणतेही काटेरी रोप लावू नये, ते सुद्धा अशुभ मानले जातात. आणि तसेच आपल्या घरामध्ये तुळस जर असेल तर रोज सकाळ आणि संध्याकाळ तुपाचा दिवा एक आवर्जून लावावा, अशी सुद्धा मान्यता आहे. तुळशी माता ही आपल्या प्रत्येक घराच्या सदस्याचं संरक्षण करत असते आणि आपल्या घराच्या सगळ्या सदस्यांची प्रगती होत असते. ज्या सुवासिनी महिला तुळशीला जल अर्पण करतात त्यांच्या पतीची प्रगती होतच जात असते आणि त्या महिला कधीही त्यांचं अखंड सौभाग्य राहतो आणि त्यांचे कधीही सौभाग्यहीन होत नाही. म्हणजे त्यांचे पती त्यांच्या अगोदर म्हणतो आपण विधवा होत नाही. तर अशा प्रकारे आपण तुळशी मातेची काळजी घ्यायची आहे आणि तुळशी मातेला दर गुरुवारी एक चमच दूध अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्याने आपल्या घरावरती जे काही कर्ज आहेत, जे पतीवरती म्हणा, मुलावर म्हणा, तुमचे काही खूप कर्जबाजारी झाला असेल, ते कर्ज फिटत नसेल किंवा मार्ग भेटत नसेल, तर एक कर्ज फेडण्यासाठी आपल्याला दुसरे कर्ज घ्यावं लागत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये घरच्या महिलांनी तुळशी मातेला दर गुरुवारी एक चमच दूध अर्पण करायचं आहे. कच्चे दूध, गरम केलेलं नाही. असे केल्याने कर्ज फिटण्यासाठी मदत होते. आणि आपण तुळशी मातेला रोज जल अर्पण करताना आणि हा मंत्र रोज म्हणावा. तो मंत्र कोणता आहे? हे तुळशी श्री सखी पापदायिनी पुण्यदे नमस्तुते नारदनुते नारायण प्रिये. हे तुळशी श्री सखी पापदायिनी पुण्यदे नमस्तुते नारदनुते नमो नारायण प्रिये. हा मंत्र रोज आपण तुळशीला जल अर्पण करताना म्हणावा. 11 वेळेस तरी हा मंत्र म्हणावा. म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पण कृपा प्राप्त होते आणि माता लक्ष्मी म्हणजेच तुळशी मातेची आपल्या घरावर अखंड कृपा राहते. तुळशी माता ही विष्णुप्रिय आहे. आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूला तुळशीशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. म्हणून ज्याच्या घरामध्ये तुळशीचे नियमाने शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा केली जाते त्यांच्या घरावरती लक्ष्मी माता अखंड कृपा राहते आणि भगवान विष्णूचीही अखंड कृपा राहते. घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो. म्हणून आपण तुळशीची विधिवत पूजा करावी आणि रविवारी एकादशीला जल अर्पण करू नये. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद.